कल्याण पूर्वमध्ये पाणी येत नसल्याने मनसे सेना आक्रमक झालेली पाहायला मिळते. पाणीपुरवठा विभागाच्या अधिकाऱ्यांच्या खुर्चीला चपलांचा हार लावण्यात आला आहे. कल्याण पूर्व येथील काही भागांमध्ये अनेक दिवसांपासून पाणी येत नसल्याने मनसेच्या कार्यकर्त्यांनी याआधी देखील आंदोलनं केली होती. मात्र दिवाळीचा सण तोंडावरती आला असून घरामध्ये पाणी नाही आणि याकरिता मनसे सेना आक्रमक होऊन महानगरपालिकेचा ड प्रभाग क्षेत्रामध्ये जाऊन पाणी पुरवठा विभागातील अधिकाऱ्यांच्या खुर्चीला चपलांचे हार घालून निषेध व्यक्त केला आहे.
अ, गेले काही दिवस कल्याण पूर्वेत कमी दाबाने पाणी पुरवठा होत आहे आणि माझा स्पष्ट आरोप आहे, काही सत्ताधारी लोकांनी आंदोलन केल्यानंतर कल्याण पूर्वेत टायमिंग हे कमी करण्यात आले काही ठिकाणचे आणि काही तिकडे पाणी वळवण्यात आलेलं आहे. पाणी सर्वांना भेटावं. महापालिका प्रशासनाचा आम्ही इथे जाहीर निषेध करतो की हे जे असे प्रकार चालू आहे ते तात्काळ बंद करावे. पाणी खात्याचे अधिकारी पण जे आहेत ते लोकांना, नागरिकांना चांगल्या पद्धतीने उत्तर देत नाही. आणि एकतर पाणी भ- देत नाही तुम्ही लोकांनी आणि लोकांना उत्तर पण अरेरावी तुम्ही उत्तर देतात. दुसरी गोष्ट, जर पाणी पट्टी भरायला जर नागरिकांकडून उशीर झाला तर तुम्ही दंड आकारतात ना, मग आता काय झालं? पाणी तर लोकांना भेटलंच पाहिजे ना. म्हणून आम्ही आम्ही ठरवलेलं आहे, पाणी आमच्या हक्काचं नाही कुणाच्या बापाचं. आणि कोण म्हणतं देणार नाही, घेतल्याशिवाय राहणार नाही. गे- येणाऱ्या सात दिवसाचा आम्ही त्यांना इशारा दिला, जर पाणी आम्हाला पहिल्यासारखं दोन तास मुबलक पाणी जर नाही भेटलं तर येणारी दिवाळी ही मी आयुक्त सहाय्यक आयुक्ताला सांगितलं मी कुठे घालवी, यावेळेस पंगा आयुक्ताशी घेणार, पण घेणार जेवढं सांगतो मी तुम्हाला नक्की.